श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला नंबर एक बद्दल माहिती देणार आहे. म्हणजे आपल्या जन्मतारखेमध्ये न एक नंबर किती वेळेस येतो किंवा आपला मूलांक किंवा भाग्यांक एक आहे का, मूलांक आणि भाग्यांक कॅल्क्युलेट करून आपला नंबर एक एक वेळेस आल्यावर आपण कसे आहोत, त्यानंतर एक दोन वेळेस आल्यावर आपण कसे आहोत, एक तीन वेळेस, चार वेळेस, पाच वेळेस आल्यावर आपण कसे आहोत, या सगळ्या संदर्भात आपण आज माहिती बघणार आहोत. चला तर बघूया एक नंबर आल्यावर तुम्ही कसे आहात. जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं असेल, बघितलं असेल की आपला नंबर जर एक वेळेस येत असेल तर आपल्याला असं म्हणता येईल की आपलं कम्युनिकेशन तर चांगलं आहे, पण आपल्याला एक्सप्रेस करण्यासाठी खूप अवघड जातं. म्हणजे आपण बोलू शकता पण आपल्या गोष्टी पटवून देण्यासाठी आपल्याला समोरच्याला अवघड जातं. म्हणजे एक जर एक वेळेस असेल तर you are good in communication but bad in expression. आता बघूया एक न एक हा अंक दोन वेळेस जर आल्यावर तर आपल्या बाबतीत आपल्याला काय म्हणता येईल. एक अंक जर आपल्या जन्मतारखेमध्ये दोन वेळेस जर आला तर आपल्याला सांगता येईल की हा अतिशय चांगला या जन्मतारखेसाठी आहे. कारण की एक दोन वेळेस येणं म्हणजे ही लोकं खूप कम्युनिकेशनमध्ये सुद्धा चांगली असतात, एक एक्सप्रेशनसुद्धा यांना खूप चांगल्या प्रकारे करता येते, एक्सप्रेस गोष्टी करता येतात. यांच्यावर लोकं खूप विश्वास ठेवतात आणि यांचं बोलणं समोरचं ऐकून घेत असतं, यांच्या बोलण्यावर लोकं फिदा असतात असं म्हणायला काही हरकत नाही. कारण काही लोकं यांच्याकडे सल्लेसुद्धा घ्यायला येतात, तुम्ही म्हणाल तसं असे ही एक एक दोन वेळेस जर एखाद्या जन्मतारखेत येत असेल तर अशी लोकंही असतात असं सांगता येईल. Good in communication and good in expression also. म्हणजे या लोकांवर सगळ्यांचा विश्वास लवकर बसतो, यांच्या बोलण्याकडे लोकं कान देऊन लक्ष देतात आणि ऐकतात देखील, यांचे सल्ले देखील लोकं ऐकत असतात असं आपल्याला सांगता येईल. आता एक जर तीन वेळेस आला तर काय सांगता येईल. एक जर आपल्या जन्मतारखेमध्ये तीन वेळेस आला तर आपल्याला सांगता येईल की ही लोकं एकतर खूप खूप बोलणारी असतात, खूप बडबड करणारी असतात. एक वेळेस असं होऊन जातं की लोकं यांच्यावर कालांतराने विश्वास ठेवत नाही, कारण म्हणतात की हे खूप बोलतं, काही मात्र करायचा याचा काही पत्ता राहत नाही, असं लोकांच्या मनामध्ये यांच्याबद्दल भावना होऊन जातात. त्यामुळे जास्त एक्सप्रेस केल्यामुळे सुद्धा यांना प्रॉब्लेम येतो. आणि कधी कधी याच्या उलट देखील असतं, ज्यांच्या जन्मतारखेत एक तीन वेळेस आला तर सांगता येईल की ही लोकं खूप इंट्रोवर्ट असतात. इंट्रोवर्ट म्हणजे म्हणण्याचा अर्थ की ही एक तर खूप काही बोलतच नाही, यांची मित्रमंडळीसुद्धा खूप कमी असतात आणि खूप कमी बोलणारी ही लोकं असतात, यांच्या भावना ह्या जास्त व्यक्त करू शकत नाही. म्हणजे एक जर तीन वेळेस आला तर दोन गोष्टी आपल्याला सांगता येईल, खूप बातुनी ही लोकं असतात किंवा खूप कमी बोलणारी देखील असतात. त्याचप्रमाणे एक नंबर हा जर आपल्या जन्मतारखेमध्ये मूलांक किंवा भाग्यांक मिळून चार वेळेस येत असेल तर आपल्याला सांगता येईल की ही लोकं खूप म्हणजे खूप बोलणारी असतात आणि यांच्या बोलण्यामुळं कॉन्फ्लिक्ट निर्माण होतं. कॉन्फ्लिक्ट म्हणजे भांडण वगैरे अशा गोष्टी निर्माण होतात. लोक यांना म्हणतात तू असं बोललाच का, असं बोलल्यामुळेच झालं. अशा गोष्टी यांच्या बाबतीत नेहमी होत असतात. त्याच्यामुळे बोलताना हे लोक जास्त करून विचार करत नाही. खूप बोलण्यामध्ये स्वतःच्या बोलण्यामध्येच हे कधी कधी अडकून जातात. कधी एखाद्या गोष्टीला चांगलं म्हणतील तर लगेच दोन मिनिटात त्या गोष्टीला वाईट देखील म्हणतील म्हणतील असं नेचर ह्या लोकांचं असतं. त्यामुळे एक जर चार वेळेस येत असेल तर तुम्ही जपून बोला, सांभाळून बोला, विचार करून बोला असं त्यांना म्हणता येईल. आता एक जर पाच वेळेस आला, रेअरली जन्मतारखेमध्ये पाच हा अंक सॉरी एक हा अंक पाच वेळेस शक्यतो येत नाही, पण जर आलात तर तुम्ही सुद्धा चार प्रमाणे ज्या अंक एक ज्याप्रमाणे चार एक अंक हा चार वेळेस जर आला तर जे मी सांगितलं आहे त्याचप्रमाणे हे लोक बिहेव करतात. म्हणजे उदाहरणार्थ की हे सुद्धा कॉन्फ्लिक्ट तयार करत असतात आणि यांना हे आपण काय बोलतोय तेच लक्षात येत नाही आणि यांच्या बोलण्यामुळे कुठेतरी भांडण वगैरे अशा गोष्टी यांच्या होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे यांना सुद्धा यांनी जपून बोललं पाहिजे असे मी सूचित करते. जर आपल्याला हा व्हिडिओ खरंच नक्की आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मी एक एक वेळेस आल्यावर, दोन वेळेस आल्यावर, तीन वेळेस आल्यावर, चार वेळेस आल्यावर आपण कसे आहात हे सगळं सांगितलेलं आहे. जर तुम्ही माझ्या गोष्टीशी रिलेट केला असेल किंवा सहमत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा किंवा आपले मित्रसुद्धा ज त्यांच्या जन्मतारखेत एक एक वेळेस आला तर ते कसे आहेत, दोन वेळेस आला ते कसे आहे, आपण हे समजून घेऊ शकता आणि मला कमेंट करू शकता खरंच या गोष्टी तुम्हाला खरंच वाटल्या किंवा नाही. आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर मला सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.